उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील शहर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांमध्ये सध्या कुरघोडीचं राजकारण सुरू आहे. त्या कुरघोडीच्या राजकारणाला कंटाळून सोलापूर शहर जिल्ह्यातील अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिलेला आहे. सर्वप्रथम जिल्ह्याचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत आणि त्यांच्या माढ्यातील शहर प्रमुख, तालुका प्रमुख व तेथील पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला. त्यानंतर पंढरपूरमधल्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला. काल दस्तूरखुद्द शहराचे शहर समन्वयक उपजिल्हा प्रमुख यांनी राजीनामा दिलेला आहे. आज युवा सेनेच्या एकवीस पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला. आपल्यासोबत आहेत युवा सेनेचे शहर प्रमुख साठेजी. तुम्ही राजीनामा का देताय?
मी युवासेना शहर प्रमुख समर्थ मोठे. राजीनामा द्यायचं कारण आहे की सर शिवाजी सावंत सर हे संपर्क प्रमुख असताना लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे हे शहरात येऊन कुरघोड्या करतायत आणि त्यांच्या मनमानी कारभार चालू आहे आणि लोकांना त्यांच्या मनाने कोणतेही पद देत आहेत, कोणाला विश्वासात न घेता. आम्हाला कार्यक्रम शहरात, सोलापुरात शहरात कार्यक्रम लावून आम्हाला स्वतः आम्हाला न सांगता त्यांनी पंढरपूरवरून येऊन इथं कार्यक्रम लावतायत. जे पक्षासाठी एकनिष्ठेने काम करणारे शिवाजी सावंत आहेत यांना डावलून पक्षवाढीचं जे काम केलेलं आहे त्यांनी सोलापुरात, त्यांना त्यांना बा, बाजूला ठेवून हे कुरघोड्याचं काम चालू आहे त्यांचं, ते थांबलं पाहिजे. ते जर नाही थांबले तर अजून पण आमचे पदाधिकारी ते येणाऱ्या काळात राजीनामा देतील.
त्यामध्ये किती पदाधिकारी नेमले आणि तुम्हाला साठेंचा कसा त्रास झाला?
आम्ही सोलापूर शहरामध्ये आता जे एकवीस पदाधिकारी आहेत प्रमुख, जे शहर प्रमुख, उपशहर प्रमुख आणि विभाग प्रमुख यांचे आता आम्ही राजीनामे घेतलेले आहेत. आणि यानंतर ना शाखे प्रमुख आहेत, अजून आमचे चाळीस एक शाखेचं जवळपास नियोजन झालेलं आहे, म्हणजे शाखा प्रमुख आहेत, त्यांच्या पण येणाऱ्या काळात होईल. आणि साठे ते कार्यक्रम आज सोलापुरात त्यांच्यासोबत एक महिला असतात, प्रियंकाताई परांडे, कार्यकारिणी सदस्य आहेत पंढरपूरच्या, त्या सोलापुरात येतात, कार्यक्रम घेतात युवा सेनेचं आणि आम्हाला डावलून कार्यक्रम घेतलं जातं, आम्हाला कार्यक्रमाला बोलवलं जात नाही. कोणतेही कार्यक्रम असले, मुख्यमंत्री आले, उपमुख्यमंत्री सॉरी उपमुख्यमंत्री आले, आमचे मोठे नेते आले, वरचे संपर्क प्रमुख आले किंवा सचिव आले, तर आम्हाला तिथं बोलवलं जात नाही, सांगितलं जात नाही, त्यांच्या मनाने चालवलं जात आहे आणि त्यांना काही सांगितलं जात आहे आमच्याबद्दल. आम्हाला लांब लांब ठेवून ते कार्यक्रम करतायत.
जे राजकारण होतं, हे सगळं जे घडामोडी करतायत, हे तुम्ही तुमचे वरिष्ठ जे आहेत किंवा एकनाथ शिंदेचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कानावर गोष्ट घातली का?
आम्ही डॉक्टर साहेबांनाही तक्रार केलेली आहे ही जाऊन की सोलापुरात जे चाललेलं आहे संपर्क प्रमुखांना डावलून दुसरे लोक जे येऊन कुरघोड्या करून पत्र देत आहेत, काही लोकांना पदमुक्त करतायत, काही नवीन लोकांना पदावर आणून बसवत आहेत, ज्या लोकांचं शिवसेनेसोबत संबंध नाही अशा लोकांना त्यांनी प्रमुख पदावर आणून बसवलेलं आहे. आणि आम्ही डॉक्टर साहेबांना विनंती केली आहे की अशा लोकांना तुम्ही लवकरात लवकर शांत बसवावं, नाहीतर आम्ही सर्व शिवसैनिक पदाधिकारी राजीनामा देऊन पुढची भूमिका घेऊ.
तर आपल्यासोबत युवा सेनेचे एक ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, प्रवक्ते आहेत आणि मार्गदर्शक आहेत, जे युवा सेने पदाधिकारी नेहमी मार्गदर्शन करतात. काय तुमचं नाव आणि काय आपल्या भावना आहेत?
मी प्रमोद चंद्रकांत सलगर, मार्गदर्शक आहे युवा सेनेचा आणि तसंच प्रवक्ता हे सुद्धा जबाबदारी माझ्याकडे देण्यात आलेली आहे. तर एकनाथ शिंदे साहेबांचं कट्टर हिंदुत्व आणि त्याचप्रमाणे शिवाजी सावंत सरांचं नेतृत्व आम्ही स्वीकारून या ठिकाणी आलेलो आहे. आता तुम्हाला सांगायचं म्हटलं तर काही महिन्याच्या आतच शिवाजी सावंत सरांनी सोलापूरमध्ये भाजपच्या तोडीचा एक झंझावात त्यांनी निर्माण केला. आरोग्य शिबिर असेल, पदाधिकारी असतील किंवा त्याचप्रमाणे अनेक पक्षप्रवेश सुद्धा त्यांनी घेतलेले आहेत. त्यांचा मनमिळावू स्वभाव आणि सर्वांना विश्वासात घेण्याची वृत्ती या कारणाने आम्ही सुद्धा त्यांच्या सोबत इथं आलेलो आहोत. परंतु आम्हाला एकच खंत वाटतं की बाबा हे संपर्क प्रमुख असताना एका ठिकाणी म्हणजे एकाच घराचं नेतृत्व दोघांना कसं काय दिलं जातं हे आमचा प्रश्न आहे. जर सुरुवातीचे संपर्क प्रमुख एकनिष्ठ असताना काही कारण नसताना दुसऱ्यांना घेऊन मग इथं पदाधिकारी निवडणं वगैरे,
नाही, तुम्ही राजीनामा देताय, हे राजीनामे कशासाठी देताय, कुणामुळे देताय, त्याची कारणं काय?
हे राजीनामे जे आहेत सा साठे साहेबांमुळे आम्ही देतोय. कारण आताच मी तुम्हाला सांगितलं एका घरात दोन नेतृत्व तयार केल्यासारखं झालेलं आहे. आणि जर का सावंत सरांसारख्या एका संपर्क प्रमुखाला जर का घेऊन विचारात न घेता जर का पक्षातनं निर्णय होत असेल आणि दुसऱ्यांना पद दिलं जात असतील तर मग आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं काय होईल? आणि यासाठी आम्ही इथं या ठिकाणी राजीनामा देतोय. धन्यवाद.
आपल्यासोबत आणखी काही युवा सेनेचे पदाधिकारी आहेत, काय सांगाल, तुमचं नाव काय आणि तुम्ही राजीनामा का देताय?
माझं नाव आशिष परदेशी, मी शिवसेना सोशल मीडिया जिल्हा प्रमुख आहे. आम्ही सावंत सरांच्या नेतृत्वाला व त्यांच्या कर्तृत्वाला बघून पक्षामध्ये प्रवेश केलो होतो. मी जास्त काय बोलत नाही, एक उदाहरण देतो छोटासा. शिवाजी सावंत सरांनी जे काय शिबिराचं जाळं सोलापुरात पेरलं होतं, बारा ते पंधरा शिबिर त्यांनी सोलापुरात केले होते. त्या शिबिराचा बेस घेऊन विधानसभा जेव्हा होती त्यावेळेस बीजेपीच्या काही आपले देवेंद्र कोठे साहेबांच्या काही समर्थक लोकांनी किंवा त्यांच्या काही पर्सनल लोकांनी गल्लोगल्ली जेव्हा जाऊन लोकांना सांगत होते मतासाठी की आम्ही शिबिर वगैरे केलो, मग त्यात योगायोगाने एक डॉक्टरांचं घर त्यांना भेटलं, त्यांनी तिथे सांगत होते की आम्ही शिबिराला आलो. मग ते डॉक्टर आम्ही हे तर शिबिर सावंत सरांनी केलेत, म्हणजे सावंत सरांचं नाव प्रत्येक माणसाला माहिती आहे. मग ते बेस घेऊन जर बीजेपी पक्षासारखा पक्ष लढत असेल सांगून की आम्ही शिबिर केलं, तर तुम्ही या शिवाजी सावंत सरांची कीर्तिमान तुम्ही स्वतः ओळखावी आणि त्यांच्यासोबत होणार अन्याय तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, मी काय बोलू नये. मग असं जर होत असेल तर आमच्या वरिष्ठांना किंवा आमच्या सन्मानक नेत्याला जर काय कोणी हे करत नसेल, म्हणजे त्यांच्या गोष्टीवर कोणी वरिष्ठ काही कारवाई करत नसेल, मग आमच्या सारख्या शिवसैनिकांचं काय होणार आहे? त्यामुळे आम्ही आमच्या पदाचा रितसर राजीनामा दिलेला आहे आणि येणाऱ्या भविष्यात आमच्या वरिष्ठांतील पुढची कारवाई काय करायची काय नाही. जय महाराष्ट्र.
तर एकंदरीतच सोलापूर शहर जिल्ह्यातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे अनेक पदाधिकारी रोज राजीनामा देत आहेत. आजचा युवा सेनेच्या शहरातील एकवीस पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. येणाऱ्या काळात हा राजीनामा अस्त्र असा सुरू राहतो का दस्तूर खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे हे याची दखल घेतात आणि हा जो बंड सुरू आहे त्याला थंड करतात, हे पाहणं औत्सुक्य ठरणार आहे. NavaRashtra साठी विशाल भांगे, सोलापूर.